दापोली तालुक्यातील मंदिरातील चोरी प्रकरणी एकास अटक, चोरट्याकडून मंदिरपेटीतील दान रक्कम हस्तगत. दापोली तालुक्यातील चंद्रनगरमधील घाणेकरीण देवी मंदिरातील दानपेटी फोडून पैसे चोरणाऱ्याला दापोली पोलिसांनी अवघ्या काही तासातच पकडले व त्याच्याकडून दानपेटीतील चोरलेली रक्कम हस्तगत केली आहे. दापोली पोलिसांनी त्याच्याकडून पाच हजार सातशे सत्तर रुपये इतकी रक्कम हस्तगत केली आहे. हकीकत अशी की दापोली तालुक्यातील चंद्रनगर येथील घाणेकरीण देवीच्या मंदिरातील दानपेटी फोडून आतील ऐवज चोरल्याची घटना दिनांक तीस नोव्हेंबर रोजी निदर्शनास आली होती. त्याचबरोबर मंदिर परिसरातील सी सी टी व्ही देखील फोडले असल्याचे निदर्शनास आले होते. दापोली पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. दरम्यान दापोली पोलिसांनी आपली तपासाची चक्रे वेगाने फिरवली आणि काही तासातच दापोली एस टी स्टँड परिसरातून एका सत्तेचाळीस वर्षीय चोरास दापोली पोलिसांनी अटक केली आणि त्याने चोरलेल्या रक्कम रुपये सहा हजार पन्नास रुपयांपैकी पाच हजार सातशे सत्तर रुपये रोख हस्तगत केली. दापोली पोलिसांनी केलेल्या या सुरेख कामगिरीमध्ये दापोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस आय अमोल बनकर तसंच head constable Ajit Gujar, police constable Mithun Mhaskar यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.